शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. समस्त शिंपी समाजासाठी भूषणीय प्रसंग. स्वराली मानकर चार्टर्ड अकाउंटंट पदवी प्राप्त. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार्टर्ड अकाउंटंटचा दोन हजार पंचवीस सालचा रिझल्ट लागला आणि त्यातच स्वप्नाली संदीप मानकर हिला आपण चार्टर्ड अकाउंटंटची पदवी प्राप्त केल्याचे समजले. काही हे समजताच समस्त मानकर कुटुंबियांमध्ये एकच हर्षाचे आणि उल्हासाचे वातावरण तयार झाले. काही क्षणातच ही बातमी सर्वत्र पसरली आणि सर्वच क्षेत्रातून स्वरालीसाठी अभिनंदनाचे आणि कौतुकाचे फोन येऊ लागले. यातच नाशिक महानगर शिंपी सांस्कृतिक मंडळ देखील मागे राहिले नाही. नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळातर्फे कुमारी स्वराली संदीप मानकर हिचा यथोचित सत्कार करण्यात आला. कारण नाशिक जिल्ह्यात समस्त शिंपी समाजातून मुलींमधून स्वराली मानकर हिने आतापर्यंत एकटीने चार्टर्ड अकाउंटंटची पदवी प्राप्त केलेली आहे आणि हे समस्त शिंपी समाजासाठी भूषणीय आहे. म्हणूनच तिचे अभिनंदन करण्यासाठी शिंपी समाजातून दिग्गज मान्यवरांनी संदीपजी मानकर म्हणजेच स्वराली मानकर यांचे वडील यांच्या सदनी भेट दिली आणि स्वराली मानकर हिचे अभिनंदन केले. या प्रसंगी नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाच्या महिला अध्यक्षा तथा तुपसाखरे लॉन्च नाशिकच्या संचालिका श्रीमती वृषालीताई तुपसाखरे, मंडळाचे अध्यक्ष तथा मानकर बॅग हाऊसचे नाशिकचे संचालक अतुलजी मानकर, नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाच्या उपाध्यक्षा अर्चनाताई मानकर, मंडळाचे ज्येष्ठ श्री अशोकजी कालेकर, रमेशजी बकरे यांच्या हस्ते तिचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच या प्रसंगी अजूनही काही मान्यवर मंडळी जसे जयश्रीताई बकरे, सुधाताई मानकर व मंडळाचे काही कार्यकर्ते सदस्य श्री राम राजेंद्र करमासे, रमेश चांडोले, त्याचप्रमाणे स्वरालीची आई म्हणजेच वृषाली मानकर तसेच वडील संदीपजी मानकर आदी मान्यवर उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजच्या संचालिका तथा मुख्य संपादिका गायत्री लचके यांनी देखील या सुवर्णक्षणी स्वरालीची भेट घेऊन तिचे अभिनंदन तसेच कौतुक करत तिला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. स्वरालीने सी एची पदवी प्राप्त केली आहे हे समजताच नाशिक जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातून बऱ्याच क्षेत्रातून तिच्या या घवघवीत यशासाठी तिचे अभिनंदन केले जात आहे, तर तिला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या जात आहेत. पाहूया स्वराली मानकर यांच्याशी केलेला हा खास संवाद या खास मुलाखतीच्या माध्यमातून.
नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मानकर विला या ठिकाणी. विशेष दिवस आहे, सुवर्ण दिवस आहे. आजच्या दिवसाचे विशेष म्हणजे स्वराली मानकर हिचा चार्टर्ड अकाउंटंटचा रिझल्ट लागला आहे आणि त्यामध्ये तिने ती पदवी अवगत केलेली आहे. खूप छान असा दिवस आहे या कुटुंबासाठी. वृषाली मानकर आणि संदीप मानकर यांच्यासाठीचा हा सुवर्ण दिवस. जाणून घेऊयात त्यांच्याकडून त्यांचे मनोगत.
नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
स्वराली ताई, आज तुमचा रिझल्ट लागलेला आहे, म्हणजे काल रिझल्ट लागलेला आहे आणि आज तुम्हाला सी ए म्हणजे चार्टर्ड अकाउंटंटची पदवी मिळालेली आहे.
हं. हं.
कसं वाटतंय तुम्हाला?
मला खूप चांगलं वाटतंय, कारण की ही जर्नी माझ्यासाठी एवढी इझी नव्हती. बट इव्हेंच्युअली माझी सगळी मेहनत आणि सगळ्यांच्या ब्लेसिंग्समुळे माझं हे सी ए कंप्लीट झालं आहे. सो मला खूप चांगलं वाटतंय आता.
खूप छान. अ, प्रेक्षकांना आणखी एक गोष्ट मला अ, म, प्रामुख्याने जाणीव करून द्यायची आहे की शिंपी समाजाचं कुलभूषण म्हणजे शिंपी समाजाच्या नाशिक जिल्ह्याच्या, म्हणजे अजून आपल्याला माहीत नाही की महाराष्ट्रामध्ये शिंपी समाजातून कोण मुलगी आहे की तिने चार्टर्ड अकाउंटंट ही इतक्या कमी वयामध्ये पदवी अवगत केलेली आहे. तर स्वराली ही एकमेव अशी एक मुलगी आहे जी शिंपी समाजाचं नाव पुढे नेण्याचं, रोशन करण्याचं काम करते आहे. शिंपी समाजाच्या कुलभूषण म्हणून आजच तिचा शिंपी समाजाच्या मान्यवरांच्या दिग्गज मंडळीच्या हस्ते सत्कार झालेला आहे. तो आपल्या आपण बाजूच्या विंडोमध्ये बघतच आहोत. स्वराली, अं, आज आपण सी ए झालेला आहात, हे खूप छान अ- असं वाटतंय आणि शिंपी समाजासाठी तर एक गोष्ट आहे. तर अ, यासाठी आपण पुढे चर्चा करणारच आहोत. अ, पण अ, थोडंसं एक बेसिक काही गोष्टी तुमच्याकडून जाणून घ्यायच्या आहेत, जसं की तुमचं लहानपण, अ, तुमची बेसिक माहिती आपल्या प्रेक्षकांना आपण करून द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते.
ओके, मी बॉर्न अँड ब्रॉटअप नाशिकमध्येच आहे. मी माझी स्कूलिंग सेंट फ्रान्सिस हायस्कूलमधून केली. त्याच्यानंतर मी माझं ज्युनियर कॉलेज पी वाय केमधून केलं आणि मग तिथून माझी चार्टर्ड अकाउंटन्सीची जर्नी चालू झाली होती.
लहानपण कसं गेलं आपलं?
लहानपण तर एकदम चांगलं होतं. मी म्हणजे थोडी नॉटी पण होती आणि स्टुडियस, it good blend होतं म्हणजे दोघांचं.
खूप छान. आणि आपली बाकी भावंड वगैरे असं म्हणजे?
हां, मला एक लहान बहीण आहे आणि कझिन्समध्ये एक माझा भाऊ आहे जो माझ्याच वयाचा आहे आणि एक मोठी बहीण आहे मला कझिन.
तुम्हाला सी ए व्हावं असं का वाटलं आणि त्याची सुरुवात कशी झाली?
सी ए मला टेन्थ नाईन्थ टेन्थपासूनच असं होतं की मी सी ए करावं, because मी एका बिझनेस फॅमिलीमधनं येते आणि माझं सायन्स पण चांगलं नव्हतं. सो कॉमर्समध्ये काय तर सी ए एक चांगलं होतं आणि बिझनेस फॅमिलीमध्ये येते तर ते लाईक सगळं फायनान्स, ऑडिटिंग, टॅक्सेशन हे सगळ्या गोष्टी बिझनेसमध्ये पण लागतात. सो माझा तसा इंटरेस्ट डेव्हलप झाला आणि तशी माझी सी ए चार्टर्ड अकाउंटन्सीची जर्नी सुरू झाली.
जसं की सगळ्यांना माहीत आहे की चार्टर्ड अकाउंटंट ही पदवी अवगत करणं खूप मुश्किल आहे, ते सहजासहजी प्राप्त करता येत नाही. तर अ, काय स्ट्रगल करावा लागला ही पदवी तुम्हाला मिळवण्यासाठी?
बेसिकली मला काही फेलियर्स फेस करावं लागले आणि ते इझी नव्हते. हार्डवर्क करणं म्हणजे इझी असतं, बट मेंटली जो तुम्हाला प्रेशर येतो किंवा it is very difficult to study the same thing, म्हणजे पर परत ती पूर्ण पुन्हा ती गोष्ट पुन्हा वाचणं खूप डिफिकल्ट होऊन जातं. म्हणजे मेंटली तुम्हाला खूप काही ह्याच्यातनं जावं लागतं, बट ते फेलियर तुम्हाला एका पॉईंटनंतर ओव्हरकम करावं लागतं, डिसिप्लिन ठेवावं लागतं आणि तसं म्हणजे चालत राहायचं. कधी ना कधी जेव्हा ते म्हणतात जेव्हा व्हायचं असतं तेव्हा होऊन जातं असं. म्हणजे थोडंसं डेस्टिनीवर पण सोडायचं, थोडं देवावर सोडून द्यायचं की आपण आपलं काम करायचं, मेहनत करायचं, मग जेव्हा व्हायचं ते होऊन जाईल असं.
म्हणजे कर्माचं फळ तुम्हाला मिळणारच असं स्वरालीचं म्हणणं आहे की तुम्ही कर्म करत राहा, त्याचे फळ तुम्हाला मिळणारच आहे. खूप सुंदर असं इतक्या कमी वयामध्ये इतकं ज्ञान तुम्ही अवगत केलेलं आहे. चार्टर्ड अकाउंटंटची पदवी मिळवणं हे सगळ्यांना माहीत आहे की खूप अवघड अशी गोष्ट आहे, परंतु त्यात सातत्य ठेवलं तर तुम्हाला ती गोष्ट नक्की मिळते असं स्वरालीचं म्हणणं आहे. खरंच खूप छान असा आणि मोलाचा संदेश या स्पीचमधून त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. स्वराली मॅडम, की जसं आता प्रेक्षक बघत आहेत की तुम्ही असं सांगितलंय की सातत्य ठेवा, सातत्य ठेवल्यानंतर तुम्हाला ती गोष्ट मिळणारच आहे, एक कन्सिस्टन्सी ठेवा असं त्यांचं म्हणणं आहे.
हं. हं. कन्सिस्टन्सी. हं.
परंतु कधी असे हे मुलं आपल्याला दिसतात, हे जनरेशन असं आहे की त्या जनरेशनमध्ये अशी बरीच मुली पण आणि मुलं पण असे दिसतात की त्यांना कुठेतरी लगेच निराशा येते किंवा त्यांना ते सातत्य ठेवता येत नाही.
हं. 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 हं.
तर असं कधी तुम्हाला वाटलं का की मला इथे स्टॉप करावं, नाही मला कुठेतरी हतबल झाल्यासारखं वाटतंय, आणि त्याच क्षणाला तुम्ही असं काय केलं म्हणजे तुमचा तुम्हाला स्वतःला ते तुम्ही स्वतःच पुश करून घेतले किंवा मोटिवेट झाला आहात, अशी कुठली गोष्ट आहे की जी आपल्या ह्या स्पीचच्या माध्यमातून, या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून या प्रेक्षकांना आपण देऊ शकतो?
हं. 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 मला असं झालं होतं एका पॉइंटला मी जेव्हा फेल झाली होती तेव्हा मला वाटलं होतं की मला नाही कंटिन्यू करायला पाहिजे, मला सोडायला पाहिजे, because बाहेरचे लोकं खूप म्हणायचे की आता कत किती दिवस करशील, आता तू सोडून द्यायला हवं. पण त्या पॉइंटला जेव्हा माझ्या फॅमिलीनी, माझ्या फ्रेंड्सनी किंवा माझे जे टीचर्स, मेंटर्स आहेत त्यांनी सपोर्ट केलं मला. त्यांनी मला समजवलं की तू इथपर्यंत आली आहे तर म्हणजे सोडून देण्यात काही पॉईंट नाही आहे, तू कंप्लीट कर, मेहनत कर, तू मेहनत करत राहा, जर तू मेहनत केली तर तुला त्याचं म्हणजे फळ मिळणारच आहे.
पॉईंट
तर तसं मी म्हणेल की करत राहा तुम्ही मेहनत, एका पॉईंट नंतर बाकी थोडंसं डेस्टिनीवर सोडून द्या बेसिकली.
म्हणजे असं असतं की एका क्षणाला असंही वाटतं की आपल्याला इथे थांबायला पाहिजे आहे, परंतु न थांबता देखील पुढे जायचं आहे. हे जेव्हा आपण स्वतःच्या मनाशी ठाम निश्चय घेतो तेव्हा आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. ती गोष्ट आपल्याला साध्य होते म्हणजे होतेच. तर ह्या अशा गोष्टींमधून तुम्ही फेस करून बाहेर आलात आणि ही सगळी अचिव्हमेंट मिळवली आहे. एक अभ्यास करण्याची वेगळी प्रणाली असते, तर तुम्ही कुठली अशी प्रणाली एक्सेप्ट केली की कुठलं असं कशा पद्धतीने स्टडी करावा आणि त्यामध्ये मला हे अवगत करता येणार आहे, हे जे स्टडी आहे माझा असा अभ्यास केल्यावरच होईल, म्हणजे सकाळी अभ्यास करणं किंवा दुपारी करणं, नोट्स काढणं, अशा काही टिप्स ज्या छोट्या छोट्या आहेत या अभ्यासाच्या माध्यमातून तुम्हाला मिळाल्या त्या तुम्ही प्रेक्षकांसोबत शेअर कराव्यात.
हं. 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 तसं तर हे सगळ्यांसाठी वेगळं असू शकेल, बट मला माझा सकाळी अभ्यास व्हायचा. सो मी सकाळी जनरली वर्कआउट करून घ्यायची, त्याच्यानंतर मी सात आठला अभ्यास सुरू करायची आणि मग म्हणजे ब्रेक्स ऑब्व्हियसली घ्यायची मी, लंच ब्रेक, मग एक दुपारी नॅप पण घ्यायची आणि मग संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत अभ्यास करायची आणि त्याच्यानंतर मी रेस्ट घ्यायची परत. सो माझ्याकडनं रात्रीचा अभ्यास व्हायचा नाही, सो मी मॉर्निंग रुटीन माझं फॉलो करायची, आफ्टरनूनमध्ये पण थोडं रेस्ट करायची.
म्हणजे तुम्ही नीट केलं तर इफेक्टिव्हली केलं तर असं नाही आहे की तुम्हाला दिवसभर नुसतं बसूनच राहायचं. करायचं, दिवसभर बसावं लागतं, पण इफेक्टिव्हली करणं खूप इम्पॉर्टंट आहे. असं असं नाही की फक्त तुम्ही चा म्हणजे बारा बारा तेरा तेरा तास बसताय, त्याला उपयोग नाही आहे.
बरं,
तुम्ही बसून करता काय आहे ना, ते जास्त इम्पॉर्टंट आहे.
अगदी बरोबर.
हम्म.
म्हणजे जे काम तुम्हाला अगदी दोन तासाचं आहे त्या गोष्टीसाठी तुम्ही आठ तास नकोय बसायला. आठ तासाची गोष्ट दोन तासात व्हायला हवी आणि ती कशी छान पद्धतीने करता यायला हवी हे आधी आपण स्वतः बसून स्वतःचं निरीक्षण करायला हवंय असं स्वरालीचं म्हणणं आहे. ह्या क्षेत्रात येता येता काही छंद असतील, काही गोष्टी असतील की ज्या तुम्हाला आवडतात ते या अभ्यासाच्या व्यतिरिक्त, तर असे कुठले छंद आहेत की जे तुम्हाला जोपावायचे वाटतात?
हम्म. मला तर वर्कआउट करायला आवडतं. फिटनेसमध्ये मला इंटरेस्ट आहे. ते थोडं कधी कधी राहून जायचं because अभ्यासाच्या आवर्समध्ये एवढं व्हायचं नाही, बट आता ते मी थोडं फॉलो करेल प्रॉपरली फिटनेसची जर्नी.
आताचं जनरेशन म्हटलं तर मुली म्हटलं तर डान्स खूप आवडतो, गाणी खूप आवडतात, नाचायला आवडतं, इकडे फिरायला आवडतं. तर स्वरालीचं खूप छान असं वेगळं विश्व तिने तयार केलेलं आहे की तिला फिटनेसला जास्त महत्त्व ती देते. याचा अर्थ काय की आरोग्य हे तिच्यासाठी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
म्हणजे मला असं म्हणायचं की आता जर यंग जनरेशन कोणी बघत असतील किंवा आपले प्रेक्षक वर्ग बघत असतील तर अभ्यासाबरोबरच ह्या मुलीने स्वतःची रुटीन ठेवलेली आहे, त्या रुटीनमध्ये ती जीवन जगते आहे. तर खरंच असं रुटीन सगळ्यांचं असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आता सी ए झाला आहात, चार्टर्ड अकाउंटंट झाला आहात, आता तुमची जबाबदारी खरं म्हणजे वाढली आहे की इथून पुढचा प्रवास कसा करावा असं वाटतं की म्हणजे सी ए म्हटल्यानंतर कुठेतरी तुम्ही जॉब करू शकतात किंवा फ्रीलान्स काम करू शकतात, तर काय करावं असं वाटतं आहे आणि का करावं असं वाटतंय?
हम्म. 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 इनिशियली ते मी आता जॉबपासून सुरू करेल. काही वर्ष मी जॉब करेल, because त्यांनी तुम्हाला, तुम्ही जेव्हा बाकी चार्टर्ड अकाउंटंटसोबत किंवा मोठ्या लोकांसोबत तुम्ही उठणं बसणं होतं तुमचं, तुम्ही खूप गोष्टी शिकतात आणि मग त्याच्यामध्ये मला एक एक्सपिरियन्स मिळेल, नेटवर्किंग होती, चांगल्या लोकांशी खूप चांगली ओळख होऊन जाते आणि इव्हेंच्युअली तुम्हाला बिझनेसच करायचा आहे, पण खूप काही गोष्टी शिकायला मिळतात जॉबमध्ये. म्हणून मी आधी अ, सुरुवात तर जॉबनी करेल.
खूप सुंदर असा निर्णय घेतलेला आहे की फक्त सी ए होणं इथपर्यंतच नाही तर एक्सपिरियन्स असणं, अनुभवानी मोठं होणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे असं स्वरालीचं म्हणणं आहे. खूप छान असा डिसिजन स्वरालीने घेतला आहे. म्हणजे एका ठराविक टप्प्यापर्यंत मी फक्त एक्सपिरियन्स घेणार आणि त्यानंतर मी डिसाईड करणार की मला पुढे काय करायचं आहे. खूप छान असं सुंदर स्पीच आणि सुंदर असं छान वक्तव्य तुम्ही आपल्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. खूप अभिमान वाटतो या सगळ्या गोष्टींचा की इतक्या कमी वयामध्ये इतकं सुंदर असं ज्ञान तुम्ही प्राप्त केलेलं आहे. याहीपेक्षा वेगळा आणखी एक प्रश्न की आताचे हल्ली आपण आता जशी चर्चा केली की जनरेशन आहे ते फार लवकर गिव्हअप करतात, तर एक फक्त चार्टर्ड अकाउंटंटचीच फील्ड नव्हे तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, कुठल्याही क्षेत्रामध्ये जेव्हा हे आत्ताचे मुलं अभ्यास करतात तर ते खूप लवकर गिवअप करतात, म्हणजे त्यांना खूप लवकर निराशा येते, कुठेतरी सातत्य ठेवतात आणि पुन्हा परत बॅक करतात.
हम्म. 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 हं. हं. हं.
तर अशा मुलांसाठी, मुलींसाठी काय संदेश देणार?
ओके, मी म्हणेल की तुम्हाला कुठे ना कुठे स्वतःमध्ये बिलीव्ह करावं लागेल आणि तुमची फॅमिली, फ्रेंड्स जे तुम्हाला इतकं सपोर्ट करताय, तर त्यांच्यासाठी पण तुम्हाला गोष्ट म्हणजे जे सुरू केलंय ते कंप्लीट करणं इम्पॉर्टंट आहे. आणि पहिले तर काय करताय ते डिसाईड करतानाच तुम्हाला आवडतं की नाही ते ठरवून डिसाईड करायचं. म्हणजे हा प्रश्नच येत नाही की तुम्हाला गिव्हअप करायची इच्छा होईल. जर तुम्ही अशीच काही गोष्ट करताय जी तुम्हाला आवडते तर तुम्ही गिव्हअप नाही करत जनरली. सो ते मान- ते मी म्हणेल की बट करत राहा. एकदा तुम्ही आले तर ऑब्व्हियसली फेलियर्स तुम्हाला फेस करावं लागेल, बट कंटिन्यू केलं तर एका ना एक दिवस जर तुम्ही मेहनत करणार तर you will get your results असं. हम्म.
थोडक्यात काय तर स्वरालीने आपल्या पूर्वजांचं म्हणणं हे पुढे आणलं आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं स्वरालीचं म्हणणं आहे. म्हणजे यातनंच स्वरालीचा मागचा अनुभव, मागचा अभ्यास कसा आहे तेही लक्षात येत आहे की ह्या गोष्टी म्हणजे पुस्तकाच्या माध्यमातून वाचून झालेल्या आहेत की नेमकं काय करायला हवं जेव्हा आपल्या मनामध्ये निराशाची भावना येते, अपयशाची भावना येते, तेव्हा इथेच थांबून मला परत यशाकडे कसं पुढे जायचंय हा एक छान असा संदेश या वक्तव्यातून स स्वरालीने देण्याचा प्रयत्न केला आहे. स्वराली, आता हे चार्टर्ड अकाउंटंटची पदवी मिळाली आहे. खूप छान असा आजचा दिवस आहे.
हम्म.
खूप छान असा सगळ्यांकडनं तुम्हाला शुभेच्छा येत आहेत, अभिनंदन होतंय, कौतुक होतंय.
हम्म.
इथपर्यंत आल्यानंतर पुढे पुढच्या स्वप्नांच्या वाटा दिसायला लागतात की नेमकं काय मला करायचं आहे, पुढचं स्वप्न काय आहे आणि कोणत्या जिद्दीने मला पुढे उतरायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काय स्वप्न जगावं असं वाटतं पुढे?
मला आता तर माझ्या करिअरवर फोकस करायचं आहे आणि ऑलरेडी माझ्या फॅमिलीचं नाव म्हणजे आहे मोठं. आमचे आमचा बिझनेस आहे मानकर बॅग हाऊस म्हणून नाशिकमध्ये, तर त्यांनी ऑलरेडी इतकं केलंय तर ते माझ्यावर अजून प्रेशर होऊन जातं की मला अजून नाव कमवायचं आहे असं, म्हणजे त्याच्यात ॲड ॲडिशनच करायचं आहे असं.
थोडक्यात काय तर मानकर टॅग आहे, सुंदर असं हे नाव आहे. या नावाला एका उंचीवर, एका शिखरावर नेऊन पोहोचवण्याचं स्वप्न आपल्या स्वरालीचं आहे आणि त्यासाठी आपल्या शौर्य रणरागिणी न्यूजच्या वतीने तुम्हाला खरंच खूप मनापासून शुभेच्छा आणि तुमचं कौतुक आहे.
हम्म, हम्म. हम्म.
अ, इथे स्वरालीचे आई आणि वडील आपल्याला इथे अ, तिच्यासोबत बसलेले दिसत आहेत, तर आपण त्यांच्याकडनं त्यांचंही मनोगत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आज शिंपी समाजाचं भूषण अ, आहे हे की स्वरालीने इतकं छान नाव लौकिक कमवलं आहे आणि आईवडिलांना खूप अभिमान वाटतो अशा मुलीचा. मी मुलीचाच हा शब्द असा का वापरला की मुलांना तर करायचंच असतं, त्यांना ऑप्शन नसतो, पण मुलींना इतकं सगळं घडवण्यात पालकांचा खूप मोठा सहभाग असतो. ते सातत्याने त्या गोष्टीचा पाठपुरावा करत असतात आणि त्यांच्या त्या गोष्टीमध्ये पण त्यांचे संस्कार दिसत असतात. तर काय वाटतं तुम्हाला, आज तुमची मुलगी चार्टर्ड अकाउंटंट झालेली आहे, खूप छान नाव तिने कमावलेलं आहे, कसं वाटतंय?
आम्हाला स्वरालीबद्दल खूपच अभिमान वाटतो आहे आणि तिने जी मेहनत खूप केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला खूप असा अभिमान फील होतो आहे की आमच्या तिने जो गोल केला होता की सी ए स्वराली मानकर होणार, ते आम्हाला पूर्णत्वात करून दाखवलेलं आहे.
खूप छान. आपण?
स्वरालीने खूप कष्ट केले आहे त्यासाठी. अभ्यासाला पूर्णपणे तिने म्हणजे अर्पण करून घेतलं होतं. खूप सुंदर अभ्यास करायची ती छानपैकी, तिचा तिचा वेळ घालवून अभ्यास करून, त्याबरोबर तिचं वर्कआउट वगैरे करून रुटीन छान बसवलं होतं आणि असं छानपैकी तिने यश पण छान मिळवलेलं आहे आणि आम्हाला तिचा पूर्णपणे अभिमान आहे.
खरंच की मुलांनी अचिव्हमेंट मिळवणं हे आईवडिलांसाठी एक गौरवपूर्ण गोष्ट असते आणि त्यातल्या त्यात नाशिक जिल्ह्यामध्ये शिंपी समाजाच्या वर्गातील ही पहिली महिला मुलगी आहे की जिने चार्टर्ड अकाउंटंट ही पदवी अवगत केलेली आहे. शेवटचा एक प्रश्न की या शिंपी समाजाचं भूषण तुम्ही आहात, चार्टर्ड अकाउंटंटच्या माध्यमातून काही मदत करायची वाटली तर ती आपण कशी करणार?
हम्म. हम्म. पहिली गोष्ट तर मला मदत करणं सोपं होईल, कारण की माझे काका अतुल मानकर आणि माझी काकू अर्चना मानकर हे आमच्या समाजात अध्यक्ष आहेत. तर त्याच्यामुळे मला जर काही हेल्प करायची असेल तर ते माझ्यासाठी इझी होईल. आणि मला असं वाटतं जे आपल्या आपल्या समाजात जे ऑलरेडी चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत त्यांची एक कम्युनिटी एक आपण बनवली पाहिजे आणि मग ती सी ए लोकं जे ऑलरेडी समाजात आहेत ते बाकी लोकांना मदत करू शकता इन एनी सेन्स, बिझनेस असो किंवा सॅलराईड, म्हणजे त्यांना काही फायनान्शियल हेल्प हवी असेल, फायनान्शियल ॲडवाईस हेल्प हवी असेल तर ती हेल्प करू शकतो असं मला वाटतं.
खूप छान विचार आहे. म्हणजे कम्युनिटी ग्रुप तयार झाला आणि त्यामध्ये जर त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले तर त्याचं निरसन तुम्हाला फार लवकर करून देता येणार आहे. तर जे पण कोणी आपल्या समाजातील व्यावसायिक आहेत त्यांनी त्या कम्युनिटी ग्रुपला जॉईन केलं आणि त्यांचं तिथे समस्या टाकल्या किंवा सांगण्याचा प्रयत्न केला तर त्यांना तिथे लवकरात लवकर मार्गदर्शन मिळणार आहे. बरोबर. खूप छान वाटलं आपल्याशी संवाद साधून. आपल्या प्रेक्षकांना देखील खूप छान वाटतंय ऐकून हे सगळं की एक इतक्या कमी वयामध्ये ह्या मुलीने इतकं छान यश कमवलं आहे. आणि ह्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून जे पण कोणी प्रेक्षक असं बघतायत की मला आता पुढे काय करायचंय, त्यांनी देखील एक फोकस सेट केला असणार आहे. पुन्हा एकदा शौर्य रणरागिणी न्यूजच्या वतीने आपले खूप खूप अभिनंदन आणि असेच पुढे आपली प्रगती होत राहो, आपल्या यशाच्या सर्व पाऊलवाटा अशाच मोकळ्या होत, आपली सगळी स्वप्न पूर्ण होत अशी मी आई जगदंबेकडे प्रार्थना करते. धन्यवाद.
Thank you so much.